दिवाळी आपली सुरू झालेली आहे. दिवाळीचा आनंद आपण साजरा करताय, परंतु एकीकडे आनंद आहे तर दुसरीकडे मराठवाड्यामध्ये पूर परिस्थिती आहे आणि मराठवाडा इतर महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत, बळीराजाच्या डोळ्यात अश्रू आहे आणि शिवसेना नेहमीच संकटामध्ये धावून जाणारी संघटना, बाळासाहेबांच्या विचारांचे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांचे, आणि म्हणून आपले सगळे लोक बांधा बांधावर गेले. आपला दसरा मेळावा आपण साजरा केला मुंबईत, महाराष्ट्रातून सगळीकडून दसरा मेळाव्याला लाखो शिवसैनिक येत असतात, परंतु आपण पूर परिस्थिती लक्षात घेऊन पूरग्रस्त भागामध्ये कार्यकर्त्यांना सांगितलं येऊ नका, तिकडेच राहा आणि त्या बळीराजाचे अश्रू पुसा, त्याच्या मदतीला जा, त्याला त्याचा दसरा तुम्ही जाऊन साजरा करा. आणि मी त्यावेळेस म्हणालो, म्हणून सगळे कार्यकर्ते आपले पूरग्रस्त भागात होते आणि नुसतं आपण बोललो नाही तर हजारो लाखो शेतकरी बांधवांच्या घरात ज्यांच्यात पाणी गेलं त्यांच्या घराचा चिखल झाला, जीवनावश्यक वस्तू सगळ्या गेल्या, कपडा लत्ता गेला, भांडी कुंडी गेली, अशा लोकांना मदतीचे किट पण आपण इथून पाठवले आणि त्यांना मदत केली. मला आनंद आहे, समाधान आहे की आपले पूरग्रस्त भागातले कार्यकर्ते त्यांच्या संकटामध्ये त्यांच्या मागे उभे राहिले आणि शेवटी सरकारने देखील, मुख्यमंत्री स्वतः, मी, अजितदादा, आम्ही निर्णय घेतला, मंत्रिमंडळाने निर्णय घेतला की यावेळेस मात्र शेतकऱ्यांना मोठं संकट आहे, शेतकऱ्यांवर सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवून आपल्याला शेतकऱ्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे. हे महायुतीचं सरकार शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, माझ्या लाडक्या बहिणींचं सरकार आहे, लाडक्या भावांचं आहे.
आणि म्हणून आपत्ती तिथे शिवसेना आणि संकट तिथे तुमचा हा एकनाथ शिंदे, हे समीकरण आपण गेले अनेक वर्ष पाहतोय. मग कोल्हापूर सांगलीचा पूर असू द्या, महाड चिपळूणचा पूर असू द्या, अगदी महाराष्ट्राच्या बाहेर उत्तराखंडचा पूर असू द्या, केरळचा पूर असू द्या, त्या त्या ठिकाणी आपले शिवसैनिक हजारो लाखो लोकांना मदत घेऊन गेले. हा इतिहास आहे आपला. आणि म्हणून जिथं जिथं संकट येतं, पहलगाममध्ये देखील आपण पाहिलं की जिथं आपल्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप आतंकवादी पाकिस्तानने केलं, त्यांना धडा शिकवला आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी, जशास तसा धडा शिकवला. पण तिकडे जे महाराष्ट्रातले लोक अडकले होते त्यांना देखील आणण्यासाठी हा तुमचा एकनाथ शिंदे काश्मीरमध्ये पण पोहोचला. ही आपली जबाबदारी आहे, हे आपलं कर्तव्य आहे. लोक इकडे येत होते मुंबईकडे आणि आपले लोक तिकडे जात होते. मला आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, तिथला पोलीस SP म्हणाला, कहाँ से आए हो? बोले मुंबई से आए हैं. अरे बोले पागल हो क्या, यहाँ से मुंबई भाग रहे लोग और मुंबई से आप यहाँ आ रहे. आपल्या लोकांनी सांगितलं, हम भागने वालों में से नहीं, भगाने वाले लोग हैं. आणि हे असं कुठेही धाडसी काम करणारे आपले कार्यकर्ते, याचा मला सार्थ अभिमान आहे आणि त्यांचा मी प्रमुख आहे याचा मला अधिक आनंद आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना सरकारने सावरलं. खरं म्हणजे आपलं धोरण आहे की जिथं संकट तिथं शिवसेना. आणि म्हणून या ठिकाणी आपण त्या शेतकऱ्यांच्या घराला तोरण बांधलं दसऱ्याला. मी दसरा मेळाव्यात सांगितलं होतं, शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही. आम्ही दिवाळीच्या आधी निर्णय घेतला आणि त्यांच्या खात्यात आता नुकसान भरपाईचे पैसे देखील जाऊ लागले, याचा देखील आनंद आहे. प्रताप सरनाईक इकडे आहेत, तिकडे पालकमंत्री होते, आम्ही तिकडे गेलो होतो जेव्हा, तिथं खाली एक पूल नदीच्या खाली गेला होता, त्याच्यावरून पाणी वाहत होतं, काही 2-3 रस्ते होते, आणखी एक पूल होता तिकडे, 2 पूल होते. आणि त्या ठिकाणी मी शब्द देऊन आलो होतो की हा लवकर, तिथं 10-15 मुलं मुली भेटल्या मला, आम्हाला म्हणाले, मला वाटलं काय घोळक्याने उभ्या राहिल्यात, विचारलं काय पाहिजे तुम्हाला, काय झालं? म्हणाले आमचं शाळा खूप लांब आहे आणि आम्हाला सायकली पाहिजे. दुसऱ्याच दिवशी त्या 15 विद्यार्थ्यांना सायकली देण्याचं काम शिवसेनेने केलं आणि त्या पुलांचं आणि रस्त्याचं भूमिपूजन मंत्री प्रताप सरनाईक आता करून आले जाऊन त्यांच्यासोबत दिवाळी त्यांनी साजरी केली मंगळवारी. हे आपली शिवसेना आहे, हे आपली शिवसेना आहे. म्हणून 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे आपली जी काय भूमिका आहे ती आपली शिवसेना पुढे नेती आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देत असताना या ठिकाणी दिवाळीचा सण मोठा आनंदाचा नाही तोटा आपण म्हणतो, परंतु या ठिकाणी थोडं दुःखाचं सावट आहे, पण आता त्यांच्या मागं आपण उभे राहिलेलो आहे. मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे मला आपण आमदार केलं, एकदा दोनदा तीनदा नाही, पाच किती पाच वेळा, पाच वेळा, म्हणून मी या राज्याचा मुख्यमंत्री झालो याचाही आनंद आहे. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस लोक म्हणायचे मुख्यमंत्री म्हणजे CM, लोक म्हणायचे CM म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो CM म्हणजे कॉमन मॅन. काय प्रॉब्लेम आहे? आता DCM आहे, आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. काय प्रॉब्लेम काय? अरे आपला सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू आहे. आणि म्हणून मला आनंद अभिमान आहे की या महाराष्ट्रातल्या करोडो बहिणींचा लाडका भाऊ ही नवी ओळख मला मिळाली, ही सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणी इकडे आहेत, तुम्ही कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. विरोधक जेव्हा आम्ही योजना चालू केली तेव्हा म्हणत होते होणार नाही, होणार नाही, चुनावी जुमला आहे. पण एकनाथ शिंदेने दिलेला शब्द हा शब्द असतो. एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी करून दाखवली आणि सगळ्या विरोधकांचा सुपडा साफ माझ्या लाडक्या बहिणींनी केला. त्यामुळे विश्वास ठेवा, कोणी काही खोटं अफवा पसरवल्या तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वेळेस बरोबर तसंच करायचं आपल्याला. जे सावत्र दुष्ट भाऊ आपल्या योजनेत खोडा घालत होते ना, त्यांना चांगला दाखवायचा. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतोय. काही लोक इकडे येऊन जातात, छोटे मोठे लवंग्या फटाक्या फोडतात, पण आपला एकदा एकच मोठा अटंबाम असतो. अपना एक हीच अटंबाम, अपोजिशन वालों का सुपडा साफ, काम तमाम. जाऊ दे आता निवडणूक, आता आज काय बोलायचं नाही, आज आनंदाचा दिवस आहे. राजकीय मी काय बोलत नाही, खाली फक्त काय इथे येऊन छोट्या लवंग्या बिंग्या फोडून गेलेत, त्यांचा समाचार मी नंतर घेणार आहे.
पण मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळे, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी या राज्यामध्ये सगळीकडे काम करतो, याचा आनंद आहे. मी नेहमी एवढंच सांगतो की जी जबाबदारी मिळेल त्या जबाबदारीचं सोनं करा. त्या जबाबदारीचं सर्वसामान्य लोकांना फायदा काय होईल तो पहा. मला काय मिळालं यापेक्षा मी जनतेला काय दिलं हे महत्त्वाचं आहे. आणि मी किती कमवलं, संपत्ती, ऐश्वर यापेक्षा मी माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुमचं हे प्रेम जे आहे गेले अनेक वर्ष मला मिळतं आहे आणि म्हणून त्यामुळेच मला ऊर्जा, प्रेरणा मिळते आहे. सगळ्याच लोकांची, लहान थोर ज्येष्ठ सगळे सगळे लोक, दिव्यांगांपासून सगळे सगळे लोक सोबत आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे या राज्याला आपल्याला पुढे न्यायचं आहे, या राज्याची प्रगती करायची आहे, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात चांगले दिवस आणायचे आहेत. आणि म्हणून ही दिवाळी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस घेऊन येऊ द्या, सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ द्या, हीच प्रार्थना ईश्वराकडे करतो, आई तुळजाभवानीकडे करतो. आणि पुन्हा एकदा मी सर्व कलावंतांचं देखील मनापासून स्वागत करतो. आपल्या नाही, डान्स करत राहा, पण ते काय आपल्या कोण कोण आहे, सोनाली कुलकर्णी, बेला शेंडे ताई आपल्या, आणि हां चंदन कांबळेंनी आपलं गाणं एक वाजवलं आहे, ऑर्गनायझर रोहन, सगळे, प्रतीक्षा, सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. सगळ्या कलावंतांचं ज्यांची नावं नाही घेतली त्यांचं देखील मी स्वागत करतो. कविता राम, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत ठाण्यामध्ये, माझ्या मतदारसंघात, आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. सर्व या कोपरीवासियांना देखील मनापासून शुभेच्छा. दिवाळीच्या सगळ्यांनाच गोड गोड शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घार घार उडते आकाशी, पण तिचे लक्ष तिच्या पिल्लांपाशी. तसे आपल्या मतदारसंघातील.